नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोनईमध्ये जल्लोषात साजरी. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्री श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोनईमध्ये जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त आदरणीय नामदार शंकरराव गडाख साहेब आणि जिल्हा परिषद अर्थ पशुधन सभापती सुनील भाऊ गडाख यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की आपण समाजामध्ये एकी कायम ठेवायची आहे. ते म्हणाले, महाराजांनी 18 पगड जाती सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, तसेच आपणही एकत्र राहिलं पाहिजे. हरिभक्त परायण बालकीर्तनकार श्रद्धाताई दरंदले त्यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. आप्पासाहेब निमसे महाराज हेही उपस्थित होते. अभिषेकसाठी कृष्णा दरंदले हेही आपल्या पत्नीसोबत अभिषेकला बसले होते. गणेश गडाख, अमित काळे, संकेत दरंदले, युवराज दरंदले, अनिकेत दरंदले अभिषेकसाठी बसले होते. कोहळे गुरुजी यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. नेवासा प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.